हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक छान असा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. खूप सारे केक बनवायचे आहेत आणि आता निघाली आहे, तयार झाली आहे थोडंसं. आमच्या इथेच एक जवळ लग्न आहे, जमलं तर थोडंफार करेन, नाहीतर मग घरी आल्यावर. केक तर बरेच आहेत आणि बारसंही आहे आज माझ्या मामाच्या मुला मुलगा आहे त्याच्या मुलीचं. इकडे मी लावलेत एक दीड किलोचा आहे, एक एक किलोचा डॉल केक आहे आणि बरेचसे बेस झालेले आहेत, दाखवते. तर हे बघा इकडे जे बेस आहेत, एक मिनिट, हे बघा हे बाकीचे जे बेस आहेत आपले सगळे झालेले आहेत. हे बघा इकडे हे सगळे झालेले आहेत, करायचे. एक एक किलोचे तीन आहेत, अर्धा किलोचे दोन तीन आहेत. तर हे केक सगळे करायचे तिथून आल्यावर. आणि जवळपास घड्याळात वाजलेत एक, कदाचित किती उशीर होईल माहीत नाही जाय यायला, पावणे एक वाजलेत. एक सव्वाचं लग्न आहे, आमच्या इथून दहा मिनिटं लागतात जायला. चला तिकडनं आल्यावर बोलूया. तर मी जस्ट लग्नावरून आले आणि चेंज केलं बाबा, मला साडीने खूप प्रॉब्लेम झाला होता. ऊन खूप होतं आहे आता हल्ली, वाजलेत अडीच आणि खूप सारे केक करायचे आहेत. आता काय होईल ते होईल. मी चेंज केलं लगेच कारण खूप डेंजर ऊन लागलं आणि जराशी दोन एक दीड किलोमीटर चालत जायला होतं, जाताना चालत गेलो, येताना मला गाडी होती. तर आज ना लग्नही आहे आणि संध्याकाळी माझ्या मामाच्या म्हणजे मुलगा आहे त्याचं मुलीचं बारसंसुद्धा आहे. कदाचित बारशाचं नाही होणार जाणं, कारण खूप सारे केक करायचे आहेत अजून. अडीच वाजत आले आहेत आणि पुन्हा मला तिकडे एक फोन आला. इकडे बघा, इथे एक लावलाय रसमलाईचा एक किलो, इथे हा दीड किलो एक रसमलाई, हा एक दोन हे मिळून डॉल केक करायचा आहे. आणि मगाशी मी तुम्हाला स्पॉन्ज तर दाखवलेच. हे बघा इकडे हे अजून सगळंच असल्या तसं आहे. मग तुम्ही विचार करा आता. आणि वाजलेत किती, हे बघा अडीच वाजलेत. आणि विशेष म्हणजे तिकडं एक बड्डे पण होता, म्हणजे माझी बहीण आहे, बहिणीच्या मुलीचा बड्डे होता. तर तिच्या मुलीसाठी केक पण घेऊन जायचं होतं मला, पण आता मी बारशाला जाणार नाही आहे, त्याच्यामुळे मग कदाचित केकचं नाही होणार पॉसिबल. पण बाकीचे हे तर सगळे करावेच लागतील शॉपसाठी किंवा हे बाकीचे सगळेच. आता हे खूप सारं इरिटेटिंग आहे, पण असो अडीच वाजलेत. आता माझ्यासाठी हा मोठा टास्क आहे. एक एक किलोचे तीन चार केक आहे, एक एक किलोचे, एक दीड किलोचा आहे आणि बाकी सगळे आहेत. आता जे झाल्यावरच तुम्हाला दाखवेल, मीही विसरले तिकडे किती स्पॉन्ज इकडे किती काय. असं चला आता जे होईल ते तुमच्याशी शेअर करेल. मी चेंज केले आणि रेडी झाली आहे केक बनवण्यासाठी. तर चला आता बऱ्यापैकी आवरल्यावर दाखवते. तर आता वाजले जवळपास सव्वा तीन, मी अडीच वाजता तुम्हाला दाखवलं, सव्वा तीन म्हणजे हां तीन वीस होत आलेले आहेत हे बघा. आणि मी तुम्हाला अडीचला भेटले होते, एक तास झाला जवळपास साधारणतः, एक पूर्ण नाही झाला पण होत आला आहे. तर आता दोन केक जे आहेत ते मी रेडी केले, जे पाच वाजता द्यायचे. आता दीदी जे आहे ती हे शॉपला घेऊन जाईल, तिथे आपला डीप फ्रीज आहे मोठा इथल्यासारखाच, तिथे मोठा आहे पाचशे लिटरचा. त्यामध्ये खोलून ठेवले ना तर पाचपर्यंत एकदम छान असे आरामात सेट होतील. तर इथे बघा हा आहे डॉल केक आणि इथे आहे रसमलाई केक. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने हे दाखवते. हे बघा हा आहे डॉल केक, त्यांनी फोटो पाठवला होता मला, तर सेम तसाच बनवलेला आहे. आणि इकडे आहे हा एक किलो रसमलाई, दोन्हीही एकाच कस्टमरचे आहेत. तर या पद्धतीने म्हटलं दाखवावेत, एकदा शॉपला गेले की गेले. आणि अजून माझा बराच पसारा आहे तर म्हटलं दाखवावं. तर चल करतो हां. तर आता दीदी घेऊन जाईल शॉपला आणि तिथे जाऊन ठेवेल. आणि इकडे तुम्ही पसारा बघाल तर बापरे बाप, इतके घाईत मी दोन केक करून दिलेत का तर ते सेट होतील. आता आणखी दोन एक एक किलोचे करायचे आहेत आणि एक दीड किलोचा करायचा आहे. तर बघूयात आता कसं होईल काय होईल माहीत नाही. बेस झालेत I think, मध्ये मध्ये ऑर्डर पण येत जात आहेत आणि बेस पण लावायचं काम सुरू होतं. आणि दीदी आलेली आहे शॉपमधून, मधून, तिच्याही अभ्यासात थोडंफार डिस्टर्ब होतं आहे माझ्यामुळे, पण आता केक घेऊन जायला मी तिला बोलवलं, ती आली, तिने बऱ्यापैकी हेल्प मला काजू बदाम जे होते ते फ्लेक्स करून दिले. आणि इकडे बघत असाल तर एक मिनिट, हे बघा इथे एवढे सारे तिने बॉक्ससुद्धा बनवून ठेवलेत आणि आता घेऊन जाईल हे. हे बघ इथं मी कट करून ठेवले बाळा तुला. आणि या पद्धतीने अजून इथे बरेच स्पॉन्ज आहेत. चला आता पुढचे केक झाले की डायरेक्ट दाखव. तर जस्ट एक केक केक पॅक करून दिला तर तुम्हाला दाखवला थोडक्यात, कारण ती घ्यायला आली होती इथेच. त्यांना सांगितलं होतं शॉपला, पण ते इथेच घ्यायला आली, म्हटलं चला जाऊ द्या, इथेच पॅक करून दिला. आणि बाकीचे पाच सहा केक केक आहेत तर ते दीदीला न्यायचे शॉपला. आणि एक दीड किलोचा जो आहे तो अजून मला बनवायचा, बनवायचं म्हणजे डिझायनिंग बाकी आहे. वाजले जवळपास साडेपाच, दीदीला बोलवलं घ्यायला, मावशी आल्या होता त्यांच्याकडे म्हटलं पाठवलं होतं निरोप. हे बघा साडेपाच झालेले आहेत आणि आता केक इकडे बाहेर काढलेले आहेत सहा केक. तर बॅक कॅमेऱ्याने दाखव. तर इकडे बघा हे जे केक आहेत हे सहा केक आपले इथे रेडी आहे. तर आणखी एक दीड किलोचा आतमध्ये आहे. तर हा जो आहे हा ॲनिव्हर्सरीचा बुक झाला आहे म्हणून त्याला मी टॉपर लावलेला आहे. त्यानंतर आहे छोटावाला ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर अगेन एक चॉकलेटचा आहे, त्यानंतर एक किलोचा ब्लॅक फॉरेस्ट आहे, अर्धा किलोचा कुल्फी फालुदा आहे आणि अर्धा किलो स्ट्रॉबेरी आहे. तर ह्यावरती थोडे चोको चिप्स अजून ॲड करायचे आहेत. तर या पद्धतीचे आहेत केक बऱ्यापैकी.
तर आता हे जे केक आहेत हे दीदी घेऊन जाईल शॉपला आणि मग मी मला जो दीड किलोचा राहिला आहे, डोरेमॉन सांगितलं आहे त्यांनी, तो मी बनवणार आहे, फायनल करणार आहे आणि मग मी घेऊन जाईल, नाहीतर मग ती पुन्हा येईल किंवा तिला आता हेच जातील. बघते आता. हे तर चार ती ॲट अ टाईम नेते, दोन राहतील यातले, बघूया आता काय होईल ते. तर चला आता तुमच्याशी शेअर करते. जो दीड किलोचा आहे तो अजून करायचा, साडेपाच झालेत, ते सात वाजता घ्यायला येतील. हा का गं दीदी, ती किती वाजता घ्यायला येणार दीड किलोचा केक?
सांगितलंय.
हां
सहा सात सांगितलंय.
हां सहा सातला ते बोललेत, म्हणजे आता मला फायनल करणं गरजेचं आणि तेवढा लास्ट राहिला आहे. दोन अगोदर एक एक किलोचे पाठवले रसमलाई डॉल केक, त्यानंतर आत्ता एक किलोचा पुन्हा Dutch Dutch cream pure Dutch क्रीमचा बनवला होता, सातशे रुपयांना की दिला मी तो, त्यावरती आब्बा नाव टाकलं होतं, घाईघाईत पॅक करून दिला, पण शेअर केलं थोडक्यात. त्यानंतर हे सहा आहेत आणि जो दीड किलोचा आहे तो अजून होतोय. तर एवढे सारे केक आज होते, म्हणजे जवळपास सहा सात दहा केक झाले. त्यात एक एक किलोचेच जवळपास चार झाले, एक दीड किलोचा आणि हे अर्धा अर्धा किलोचे पाच झाले. म्हणजे एवढे सारे केक शिवाय लग्नावरनं जाऊन आलो आणि लग्नात जेवलो, खूप सारं हेवी जेवण झालं लग्नामध्ये, एक वेगळंच असतं ना, मग तिथे जेवलो आम्ही. आणि आता संध्याकाळी बारसा आहे, पण I think बारशाला जायला मला नाही जमणार, कारण आहोंना अजून लेट होणार आहे, ते येणार नाही आहेत आणि संध्याकाळी शॉपला तर थांबायलाच पाहिजे. आणि दीदीचे पेपर आहेत टेन्थचे, ती दहावीला आहे, C B S C board आहे तिचं आणि ती आता दहावीला आहे, तिला शुभेच्छांची तुमची गरज आहे. तसा मी आता उद्या पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेनच. आणि रिसेंटली प्री बुक्ड ऑर्डर खूप सारे आहे, तीन किलो, चार किलो, पाच किलो असो. आता जसं जसं होईल तसं तसं तुमच्याशी शेअर करेल. हे केक तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला बाकीचं आवरून घेते आणि पुन्हा बोलू. तर आता जवळपास किती वाजले, सहा वाजलेत आणि अंधार पडत आलेला आहे. हे बघा इथला लाईट जरा कमी झालेली आहे. हे बघा कंप्लीट सहा वाजलेत आणि इथे हा जो डोरेमॉनचा होता तो रेडी झाला आहे. ते आलेत घ्यायला आणि त्यांचं असं म्हणणं आहे, ते म्हटले होते सात वाजता येतो, सहा सात वाजता, आणि लगेचच आले. त्याच्यामुळे आता मी अगदी पटकन रेडी केला आहे आणि घेऊन जाणार आहे दीदी. बाकीचे तिने नेले. अक्षरशः धाप लागली. एक मिनिट बॅक कॅमेऱ्याने दाखव. हे बघा अगदी सिम्पल बनवला, त्यांचा अगदी फोन आला पटकन, नाहीतर मला पूर्ण प्रॉपर डोरेमॉनवरती बनवायचा होता. असो या पद्धतीने हा केक आहे. तर आता दीदी तो पॅक करून घेऊन जाते, ती लोकं आली होते मगाशीच, तर आता ती घेऊन जाईल आणि मी चेंज करेन. कदाचित तिला ट्युशन असावी आणि मला जायचं आहे मामाच्या इकडं, तर आता जायला जमणार नाही, मामाच्या इकडे बारसं आहे, सगळे मिस करतायत तिकडे आणि आईचा फोनही येऊन गेला. असो आता काही काही गोष्टी नाही सगळ्याच पॉसिबल होत. आणि आहो अजून आले नाही आहेत, वरद आणि आहो गेलेले आहेत, ते जातात दरवेळेस ट्रेकिंगला दर रविवारी आणि हा लास्ट संडे आहे, त्याच्यामुळे तिथे त्यांचंही थोडंसं काहीतरी होतं म्हणून ते थोडं त्यांना लेट होणार आहे म्हणून मला तर जायला होणार नाही, कारण एवढे सारे ऑर्डरचे केक आहेत. हे तर मला कस्टमरपर्यंत पोहोचवणं फक्त एक आहे गेलेलं आहे, बाकीचे अजून आहेत. दुपारी जे दोन करून दिले डॉल केक आणि रसमलाई, ते अजूनही घ्यायला आले नाही. सहा वाजले आणि त्यांनी सांगितलं शार्प पाच वाजता केक लागेल. असं करतात लोक. ॲक्च्युली लोकांची चूक नाही आहे, असं आपल्याला ऑर्डर येतात हेच माझ्यासाठी खूप आहे. कस्टमर माझ्यासाठी देव आहे. शेवटी कस्टमर राजा आहे. कस्टमरला आप आपण नाही तर दुसरं कोणीतरी आहेच, पण आपण जर व्यवस्थित दिलं तर कस्टमर नक्की येईल. असो चला, जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. आता मी सगळं चेंज करते कारण मला शॉपवरती जायचं. चला तर आता छान अशी देवपूजा झाली आहे आणि आता एक तुळशीला आणि एक माझ्या सासऱ्यांसाठी तर अगरबत्ती मी लावून घेते. माझ्या सासऱ्यांनाही आम्ही रोज संध्याकाळी, आणि आत्ता जस्ट त्यांचं वर्षश्राद्ध झालं, हे बघा सोळा जानेवारी आमचा आयुष्यातला काळा दिवस असंही म्हणायला हरकत नाही आहे. एक मिनिट. तर वर्षश्राद्ध झालं त्यांचं, मी जास्त तुमच्याशी शेअर नाही केलं. त्या दिवशी आम्ही जरा डिस्टर्ब होतो बरं का सगळे खरं तर, आणि दोन्ही टाईम त्यांना आम्ही दिवाबत्ती करत असतो. शेवटी आपले पितर जे आहेत तर त्यांच्यासाठी, त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं, त्याच्यामुळे. तर आता ही तुळशीला लावूयात. तर आता देवपूजा वगैरे झाली छान अशी आणि खूप प्रसन्न वाटतं. मी चेंज केलं आणि आता मी जाणार आहे शॉपमध्ये. दीदीला ट्युशनला जायचं आहे.
सहा वाजता नव्हती I think, आज सात वाजता आहे. तशी डेली सातलाच असते, पण कधी कधी संडेला मॅम थोडंसं लवकर घेतात, पण आज नाही आहे वाटतं, लेट आहे. आणि तिची एक्झाम सुरू होती आहे बुधवारपासून. तर तुमच्या सर्वांची बेस्ट ऑफ लकची तिला गरज आहे, बेस्ट ऑफ लकची तिला गरज आहे, शुभेच्छांची गरज आहे. बाकी काही नाही, अभ्यास करणं हे प्रत्येकाचं स्वतःचं खरं तर असतं. तर असो, आणि स्वामी सगळ्यांच्या आपल्या भेटीला साथीला तर आहेतच. तर आता या पद्धतीने म्हटलं चला, एखाद वेळेस कसं होतं मी व्हिडिओचा एंड करायचं विसरून जाते आणि मग आहे तसाच व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करावा लागतो. तर दिवाबत्ती झाल्यावर खूप छान फ्रेश वाटतं. दिवाबत्ती झाली आहे आणि आता वाजले असतील जवळपास सहा साडेसहा नाही वाजले अजून, सव्वा सहा वाजत आले असतील. एक मिनिट एक मिनिट सव्वा सहा सव्वा सहा वाजलेत आणि आता मी व्हिडिओचा एंड करणार आहे आणि आता शॉपवरती जाणार आहे. जे जे केक करून ठेवलेत ते द्यावे लागतील मला व्यवस्थित पॅक वगैरे करून, काहींना नावं टाकावे लागतात. आणि केक केकसोबत बऱ्याच गोष्टी घेऊन जातात, कधी बलून, पॉपर्स वगैरे जे की पेपर पॉपर असतात किंवा काहीतरी त्यामध्ये चमकीचे पण असतात पॉपर. कोणतेही लोक शेवटी हौसेला मोल नाही, केक करून केकसोबत खूप सारं घेऊनही जातात आणि ते गोष्टी आपण ठेवलेल्या आहेत. लहान मुलांच्या असतील तर त्या बड्डेच्या कॅप वगैरेही जातात. असं जे काय असेल ते बघूयात. आता मला शॉपला जायचं आहे, मी फार दमली आहे. मी तिकडे आता जाऊन काही शूट वगैरे करणार नाही, कारण ह्या व्हिडिओचा इथे एंड करणार आहे. चला, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.